हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्तच असाल. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज माझ्या चिंटुकलीच्या बर्थडेचा ब्लॉग मी शेअर करते. हे बघा, हे डेकोरेशन आम्ही घरीच केले. तर कसं वाटते तुम्हाला डेकोरेशन? आम्ही ह्या पर्पल कलरची थीम ठेवली आहे आणि तिचा असा क्यूट क्यूटसा पर्पलचा ड्रेस आणि त्याचं हेडबँड कसं दिसते बघा, किती गोड दिसते माझी सोनू. आम्ही केकसुद्धा पर्पल ऑर्डर केलेला आहे, कॅरेमल फ्लेवरचा पर्पल कलरचा केकीजवरून. तर खूप डिलिशियस केक होता आणि दिसायला पण एकदमच सुंदर होता. ही क्यूटशी दिवीच्या साईडला दिसते ना, ती आहे काव्या, दिवीची फ्रेंड. ती थोडीशी मोठी आहे तरी दिवी तिला काऊ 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 म्हणत असते. कशी दिसते माझी गोडुली या ड्रेसमध्ये? मी हा ड्रेस हॉपस्कॉचवरून मागवलेला ऑनलाईन आणि जो मी घातला आहे तो मी स्टिच करून घेतलेला. तर ही सगळी थीम तुम्हाला आवडते आहे का, कशी वाटते? आणि मी काय केलं, म्हणजे मागच्या वेळेस आम्ही तिचा बर्थडे बाहेर ठेवला होता, पण यावेळेस आम्ही ठरवलं घरीच करायचा, शॉर्ट स्वीट. जवळचे लोकं म्हणजे आमच्या शेजारचे जे लोकं आहेत त्यांना बोलवलं आणि मग आम्ही घरीच बर्थडे केला. माझ्या घरचा माझा भाऊ येणार होता, पण त्याला अचानक काहीतरी काम आलं म्हणून मग तो त्याने कॅन्सल केलं. त्यामुळे मग कोणीच नव्हतं. मग सगळे हे फॅमिली फ्रेंड्सच होते. सगळ्यांनी औक्षण करून घेतलं दिवबाईचं. आणि हे बघा, हे आमचे डॉन ऑन टाईम पोहोचलेत. आम्हाला वाटलं उशीर केला, उशीर केल्यानंतर ह्यांना मार होता, पण हे ऑन टाईम पोहोचलेत. ह्यांनी आता नंबर लावला आहे औक्षण करायला. मग नऊ बायकांनी औक्षण करून घेतलं दिवचं. आणि दिवबाई तर अशा बसल्या होत्या, दिवसाठी इतकी क्यूट कॅप आणली होती मी, बर्थडे कॅप, पण तिने ती काही घातली नाही. ती काव्याच्या डोक्यावर दिसते ना, ती बर्थडे कॅप बर्थडे गर्लची होती. काव्याची ती कॅप दुसरी होती, पण काव्याने ती घालून घेतली. आणि दिवबाई म्हणल्या आम्हाला नाही घालायची, आम्ही नाही घालणार. दिवबाई बसल्या तशाच. तिच्या साईडला दुसरी एक मुलगी आहे बघा, ती प्रिशा. कशा आहेत ह्या क्यूट क्यूट मैत्रिणी माझ्या दिवीच्या. मग आम्ही केक कट करून घेतला आणि ॲडजस्ट करून घ्या, कधी हॉरिझॉन्टल कधी व्हर्टिकल असा मोबाईल आमच्या श्वेताताईकडून पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे ह्या क्लिप्स अशा ॲडजस्ट करायला लागलेल्या आहेत, कारण श्वेताताईवर खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या, बिचारीला खूप कामं लागली, खूप हेल्प केली तिने. Thank you, thank you so much Shweta. Shweta नसती तर माझ्या बऱ्याच गोष्टी अडकत राहिल्या असत्या, पण I am very thankful की ती आहे माझ्या लाईफमध्ये. आणि चला, हे बघा, हे सगळ्या दिवीचे फ्रेंड्स आहेत, काही माझे फ्रेंड्स आहेत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मग घरच्या घरी खूप छान बर्थडे दिवीचा सेलिब्रेट केला. ही थीम इतकी असो, मला जेव्हा मी हा ड्रेस ऑर्डर केला ना, मला नव्हतं वाटलं की दिवीला हा इतका छान दिसेल किंवा तो तिला परफेक्ट, तिला तिच्या साईजपेक्षा म्हणजे तिच्या वयापेक्षा थोडी चो कमीच वयाची हे लागते, साईज लागते, कारण ती थोडीशी बारीक आहे. आणि ती केक बघून आणि गिफ्ट्स बघून मग इतकी शांत बसली आणि तिला गिफ्ट्स इतकी की काय कोणी काय आणलं सगळं काढत बसली. तिथं बसूनच तिने सगळे गिफ्ट गिफ्ट्स. आणि ह्या समोर ज्या तिघी बसल्यात त्या त्या पण देवीच्या फ्रेंड्स आहेत मोठ्या, आणि त्यांचा भरतनाट्यमचा क्लास होता, त्या खूप घाई करत होत्या, आंटी आम्हाला जायचं आहे, काकू आम्हाला जायचं आहे. मग पटकन उठले, मग त्यांच्यासाठी प्लेट रेडी करून त्यांना दिल्या, त्यांनी त्या खाल्ल्या पण नाहीत, त्या घरी घेऊन गेल्या. काव्याची आणि दिवीची बघा ना किती मज्जा चालू आहे, गिफ्ट्स ओपन करतायत आणि दोघीजणी बघा कसं बघतात की कोण काय दिले, काय गिफ्ट्स, डॉल बिल. दिवीने ते सगळ्या काढून फाडल्या पण अर्ध्या अर्ध्या गिफ्ट्स खराब पण केले तिने. It's okay, या वयात हे नाही करणार तर ती कधी करणार आहे, आणि तिचेच तर गिफ्ट्स आहेत, ती काही करू. बघा कसलं गोंडस देते, थू थू थू, माझ्या लेकराला माझीच नजर नको लागायला. आणि काव्या ही कॅप सांभाळण्यामध्ये बिचारीचा जीव अर्धा त्याच्यातच गळाला आहे. <laughs> मी आज तुम्हाला माहिती आहे मेन्यू काय होता. लहान मुलांसाठी समोसा होता, समोसा, चटणी, वेपर्स, then cake असं लहान मुलांसाठी होतं. आणि मोठ्यांसाठी मग मी विचार केला यार समोसा ठीक नाही वाटणार, म्हणून मग मोठ्यांसाठी सगळंच होतं. समोसा होता, वेपर्स होते, पावभाजी होती, स्पेशल पावभाजी होती, bed made by special special chef. ते तुम्हाला थोड्या दिवसानंतर कळेलच की तो शेफ कोण आहे आणि ती इतकी डिलिशियस पावभाजी कोणी बनवली होती. तुम्हाला जर त्या पावभाजीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला ती रेसिपी मिळून जाईल. आणि हे बघा आमची घुसूरभुसूर, माझी आणि श्वेताताईची घुसूरभुसूर कधी संपत नसते. आणि श्वेताने गुपचूप क्लिप करून क्लिक करून घेतले व्हिडिओ की या किती बोलतायत हळूहळू, यांचं काय चाललेलं म्हणून. हे इकडे आमचे पतिदेव, आमचे बंधुराजे वगैरे इकडे बसलो, तर आम्ही सगळ्या लेडीजने इकडे बसलो. आणि ही माझी क्यूटशी, ही कोण आहे माहिती आहे? अनफिल्टर्ड ज्योती. अनफिल्टर का म्हटलं? <laughs> कारण ती फिल्टर ती ती जी आहे ते फटकन बोलून जाते, ती काय विचार नाही करत आगे पिछे. आणि ही आमची अनन्या, हे ज्योतिदीने आणलेलं गिफ्ट आहे, त्याच्यासोबत ही अनन्या खेळत बसली आहे. आणि ह्या सुंदर ही सुंदर लेडी कोण आहे माहिती आहे का? शिंदेबाई. मी पण शिंदेबाई आणि त्या पण शिंदेबाई. <laughs> मग हे रावी आणि एंजू आम्ही सगळे, मग मी ज्योतिदीसोबत नंतर बसले, कारण मग ती ती आल्याशिवाय म्हटलं नको खायला. आधी जो श्वेताताईसोबत थोडंसं खाल्लं, मग ज्योतिदी आल्यानंतर मग ते बंद केलं आणि मग हिच्यासोबत परत कंटिन्यू केलं. याचा अर्थ असा नाही की मी डबल खाल्लं आहे, डबल नाही, मी खूप थोडंसंच खाल्लं. आणि हे बघा या स्लोमोसोबत आपण हा व्हिडिओ संपवणार आहोत. कसली गोड दिसतीये माझी गोडुली. हा व्हिडिओ, ही डॉल तिला गिफ्ट आली आहे, त्या डॉलला घेऊनच नाचत होती. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.